मित्रांनो समोर पाहू शकता वसमतचा बैल बाजाराचा लाईव्ह सौदा.
नाही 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 नाही, उजवं नाही, उजवं आमचंच आहे. तुमच्या तोंडापुरतं बोलायचं नाही, कोणाच्या तोंडापुरतं बोलायचं नाही.
जा तुमच्या शब्दावर हजारच कमी करा.
नाही नाही, एक एक सऱ्या सुद्धा कमी होणार नाही. नाही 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 नाही.
विचारलं सुद्धा
हा बघा इसनू, ही तट आहे तुझी. नाही, तुझी तट झाली इसनू. नाही, तट नाही, नाही, तट होईल.
हजारच कमी करा जा.
जा.
हो द्या, तुमचंच मन मोठं जा.
मन मोठा नाही.
नाही नाही, मी सांगायला मी काय म्हणालो, विचारलं सुद्धा नाही.
हा बघा, शब्द गेलेला आहे.
जा.
इसनू, शब्द गेलेला आहे.
काय हजार घाटा व्हायला
हजार नाही, काही नाही, बघा शब्द गेलेला आहे.
हजारच उराव नाही, हजार घाटा हो.
न्या.
एवढं सुटले काका? एवढं सुटलं?
1.21.
1,21,000ला सुटलेल्या मित्रांनो जोडी पाहू शकता जोडी.
1.21 ला घेतले.
मित्रांनो पाहू शकता वसमतचा लाईव्ह सौदा पाहिलेला आहे मित्रांनो. 1,21,000ला सुटलेला जोडी आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता गोरे किती चांगले आलेले आहेत मित्रांनो वसमतच्या बाजारामध्ये. काकाची काय किंमत सांगलेली आहे?
85.
85,000 सांगलेली आहे का? किती दाती आहे?
4-4.
तुमचं नाव सांगता का?
भुजंग पवार, चंद्रसेना.
संतोष सेनेचे आहेत का? आणि फोन नंबर सांगता का तुमचा?
हो. 80 80 65 25 86.
ठीक आहे. किती किंमत म्हणजे या जोडीची?
85.
85,000 रुपये किंमत सांगलेली आहे. खंदार हे आहेत का?
गावरान.
गावरान आहेत का? या जोडीची काय सांगली किंमत?
त्याची 85.
85,000 सांगली का? किती दातामध्ये ते गोरे?
4-4.
मित्रांनो 4-4 दातामध्ये गोरे आहेत. कोणाला चांगले पाहिजे असेल तर मित्रांनो काकाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो या दावणीला. ह्या जोडीची काय किंमत सांगली?
त्याची 80.
80,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. किती दाती आहे?
6-6.
6-6 दाती आहेत मित्रांनो. या जोडीची
त्याची 21.
21,000 का? 1,21,000. किती दातामध्ये म्हणले?
ते 2-2.
चालली आहेत ना काका सगळे संपूर्ण गोरे?
चाललेले.
गॅरंटी?
गॅरंटी.
या जोडीची
त्याची 85.
85,000 रुपये सांगलेली आहे. किती दातामध्ये आहे?
ते 4-4.
4-4 दातामध्ये आहेत मित्रांनो.
ते लाल कंधार.
तुम्हाला पाहिजे असेल तर या दावणीवर वसमतच्या दर मंगळवार येतं ना?
हा.
पाहिजे असेल तर या दावणीवर या मित्रांनो. खूप चांगली क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. गॅरंटी पण आहे मित्रांनो. संपूर्ण कामाला चाललेले गोरे आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर काय सांगली या जोडीची किंमत? जोडीची किंमत काय सांगली?
पुण्या याची 85.
या 85 का? नाव काय तुमचं?
संतोष भगवानराव कोरडे.
Phone number?
9960929353.
किती दातामध्ये आहे गोरे आहेत?
हे 4-4 दात.
चार चार चाललेले आहेत ना?
हां, पक्के कामाला गॅरंटी ना, खात्रीने घेऊन जा.
किती किंमत सांगली म्हणली?
85,000.
85,000. हे तुमची आहेत का बाजूची?
कमी रमी करू, हे आपलेच आहे ते.
याची काय किंमत सांगली या जोडीची?
त्याचे 80.
80,000 का?
दाताला 2-2 आहे.
दोन दोन दात आहात का?
हो.
70 सांग.
याची काय किंमत सांगली?
65,000.
65,000 जोडीची का?
आणि गिऱ्हाईक आलं की देऊन टाकू 55लाच. कामाला चांगली आहेत, सगळ्या गोष्टी चांगली आहेत.
55ला गॅरंटी?
हा, गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गॅरंटी 55,000 रुपये देतात मित्रांनो. 65,000 सांगली. पाहिजे नंबर सांगा की तुमचा, आता नंबर तर सांगा की.
9890982899.
ठीक आहे मित्रांनो, या नंबरवर कॉल करा मित्रांनो, तुमच्यासाठी डिस्काउंट आहे.
Discount discount.
65,000 जोडी 55,000 भेटेल मित्रांनो. या जोडीची काय किंमत सांगली?
याची सांगितली एकदा.
1.10 का?
हो, दाताला 4-4 आहे.
किती चाललेली आहेत ना गॅरंटी?
कामाला गॅरंटी नाही.
हे सिंगलची याची काय सांगली?
त्याची सिंगलची 30,000.
30,000 का? तुमचा फोन नंबर सांगा.
9960929353.
ठीक आहे मित्रांनो, पाहिजे असेल तर ह्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. हे संपूर्ण दावण त्यांचीच आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता. काय सांगली भाऊ याची किंमत?
160.
1,60,000 का?
1,60,000.
किती दातीमध्ये आहे?
6-6.
सहा सहा का? लाल कंधार आहेत का गावरान आहेत?
लाल कंधार गावरान.
तर पाहू शकता मित्रांनो, पाहिजे असेल तर दादा तुमचा नंबर सांगता का?
9922 878439.
9922 ठीक आहे मित्रांनो, कोणा पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा.
काय करायचं मग?
कोणाची तुमची आहेत का?
हो, आपलेच आहे.
काय सांगली याची किंमत?
याची 180.
1,80,000. किती दातामध्ये आहेत?
6-6 दात.
चाललेली आहेत ना?
हा, पक्की लावून.
Phone number?
9373658805.
मित्रांनो, कोणा पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. एकाच जोडी आणली का या बारीला? मित्रांनो, समोर पाहू शकता गोरे आहेत मित्रांनो. तुमचे आहेत का?
हा, याचे.
नाव काय तुमचं का?
विष्णू पांडोजी पाटील, आलेगाव.
Phone number?
9359882439.
किती दातामध्ये आहेत गोरे?
6-6.
सहा सहा चाललेली आहेत ना?
हो.
काय सांगली किंमत म्हणली?
90,000.
90,000.
हो.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर हे गोरे तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगले गोरे आहेत. सहा सहा दातामध्ये आहेत ना? ठीक आहे, सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता.
60लाच मागायले हो, असं काय सांगा तुम्हाला.
द्या म्हणलं.
मित्रांनो पाहू शकता,
सोन्यासारखं गोर 60ला मागायले.
60,000ला गोर मागलेले आहे मित्रांनो. सौदा चालू आहे,
70 म्हणला मी, 70. हे 60ला मागायला बघ.
पाहू शकता मित्रांनो, सौदा चालू आहे समोर.
सौदा चालू आहे बाबा.
नोट बीट दाखवा किंवा 70 म्हणाले.
अवधात गोरा लावलेलं आहे. हा, मोठ सोडून संध्या कामाला लावलं, वखराला, गाडीला.
काला मोठाला पाहिजे, बरोबर आहे.
मोठ नाही तर मोटरला चालत नाही.
द्या शेठ.
पाहू शकता मित्रांनो गोरे.
मागा तुम्ही ध्यानाला मागा, धुलटा करून टाका धुलटा.
60,000ला, 60,000ला, 60,000ला.
60ला देईन, 70ला घ्या.
जाऊ द्या मग, काय करता.
मित्रांनो, समोर सौदा चालू आहे. सिंगल गोरा आहे मित्रांनो, त्या सौदा चालू आहे. त्या साईडला पण गोरे आले आहेत मित्रांनो.
काय घरच्या जायचं.
भाऊ, काय किंमत सांगली आहे गोऱ्याची?
45 सांगितलं.
45,000 का? 45,000 रुपये किंमत सांगलेली आहे. किती वर्षाच्या?
एक 1.5 वर्षाचा, एक वर्ष एक महिन्याचा.
पाहू शकता. समोर सांग, नंबर सांगा की तुमचा.
मोबाईल आपल्यापासून नाही त्याचा.
नाही का? ठीक आहे.
अरे आमची काय माणसं याची मुलाखत घ्या.
इंटरव्ह्यू घ्या,
मुलाखत घ्या. नंबर सांगा.
9370
42 67 36.
मित्रांनो पाहू शकता काका लाल कंधारी गोर आहे ना?
हां,
कोणतं गावरान आहे का लाल कंधार आहे? लाल कंधार आहे मित्रांनो, पाहू शकता. याला जोडी नाही का दुसरी?
नाही, 1 लाख 50,000.
काय किंमत सांगली याची? 50,000 सांगली का?
हां
मित्रांनो 50,000 रुपये किंमत सांगलेली आहे. फोन नंबर सांगता का तुमचा?
हो, 95 95 45 64 84 32.
सांग. फोन ठीक आहे.
काय सांगितली?
50.
दाती
आवतात आपलं कडदाते
आमच्या टाका सिंहासनाचे 500 रुपये.
कडदाते.
कडे जाते.
यायचा फोटो टाका.
हां हां,
चला पाहिजे त्याच्यात.
500.
हा
आमच्या मोबाईलवर आला पाहिजे बरं.
हा, पैलवाने दिसले.
मित्रांनो समोर पाहू शकता गोरे आहेत. किती दाती आहेत?
दोन दोन दात.
काय सांगली किंमत याची?
हे पामले चांगलं निघाला, फटाफट गिरी येऊ लागले.
75,000.
75,000 का? फोन नंबर सांगता तुमचा? फोन नंबर सांगा.
हो,
Phone number
90 21 07 10 13.
90 21. ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप चांगली जोडी आहे मित्रांनो.
आपला शब्द गेलेला.